शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, सावनेर, जिल्हा नागपूर तर्फे आज रविवार दिनांक 23 जून 2024 रोजी छत्रपती शाहू महाराज युवा शक्ती करिअर शिबिराचे शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, सावनेर या ठिकाणी आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय श्री सुनीलबाबू केदार, माजी मंत्री, महाराष्ट्र राज्य. प्रमुख पाहुणे माननीय सौ मुक्ताताई कोकाटे, जिल्हा परिषद अध्यक्ष, नागपूर. कार्यक्रमाचे अध्यक्ष संजयजी भोंगे, can group of industries IMC chairman. प्रमुख अतिथी तथा मार्गदर्शक माननीय संपतजी खलाटे, उपविभागीय अधिकारी राजस्व, माननीय श्री अनिलजी मस्के, उपविभागीय पोलीस अधिकारी सावनेर, माननीय श्री मलिक विराणी, तहसीलदार सावनेर हे उपस्थित होते. मार्गदर्शक वक्ते डॉक्टर पराग निमिषे सर, प्राचार्य, भालेराव विज्ञान महाविद्यालय सावनेर, श्री सुमेध जयस्वाल, ज्ञानज्योती एज्युकेशन नागपूर, श्री वैभव धनरे, क्रिएटिव्ह अकॅडमी नागपूर, कुमारी रोशनी रहाटे, उपशाखा प्रबंधक, बँक ऑफ इंडिया सावनेर, श्री विकास चवारे, प्राध्यापक, भालेराव महाविद्यालय सावनेर. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी संस्थेच्या सर्व कर्मचारी यांनी सहभाग घेतला. CT India न्यूजसाठी प्रतिनिधी राहुल कडू, नागपूर.